Raja Ranichi Ga Jodi ही मालिका तुम्हाला आठवते का? मालिकेतली संजीवनी आणि रणजीतची जोडी प्रेक्षकांच्या आवडत्या जोडींपैकी एक होती. तुम्हालाही ही जोडी आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. या मालिकेतील अभिनेत्रीनं गुड न्यूज दिली आहे. या मालिकेतील अभिनेत्री आई झाली आहे. तिला मुलगा झालाय. तिने ही खुशखबर आपल्या चाहत्यांसोबत सोशल मीडियावर शेअर केली आहे आणि चाहत्यांनी देखील भरभरून कमेंट करत तिचं अभिनंदन केलं आहे. ही अभिनेत्री आहे shruti atre. श्रुतीला आपण मालिकेमध्ये खलनायिका राजश्रीच्या भूमिकेत पाहिलं आहे. आठवलं का? श्रुतीला मुलगा झालाय. श्रुतीला आपण बनमस्का बाप माणूस या मालिकेत देखील पाहिलं आहे. श्रुतीला बारा मे रोजी मुलगा झाला. श्रुतीच्या नवऱ्याचं नाव ashwin divekar असं आहे. हे दोघेही शाळेपासूनचे घट्ट मित्र. पुढे शाळा संपल्यानंतर सहा सात वर्षांनी गेट टुगेदरच्या वेळी अश्विननं श्रुतीला प्रपोज केलं आणि मग हे दोघे लग्नबंधनात अडकले. raja rani chi ga jodi या मालिकेतून श्रुती घराघरात लोकप्रिय झाली. मदर्स डेच्या दिवशीच तिनं प्रेग्नंट असल्याचं जाहीर केलं होतं आणि तिला दुसऱ्याच दिवशी आता मुलगा झाला. मराठी सेलिब्रिटींनी देखील तिचं आणि अश्विनचं भरभरून अभिनंदन केलं आहे. तर मग तुम्ही देखील कमेंटमध्ये आपल्या भावना व्यक्त करा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.